jay bhim मित्रांनो, या व्हिडिओचा पहिला पार्ट नसेल पाहिला तर नक्की पहा. पहिल्या पार्टमध्ये आपण युद्धाची पार्श्वभूमी पाहिली, तो व्हिडिओ नक्की पहा. तर कॅप्टन स्टॉन्टन युद्धाची पुरेशी तयारी करून आपल्या लवाजमासह पुण्याच्या दिशेने शिरूरवरून 31 डिसेंबर 1817ला रात्री 8:30 वाजता निघाले. 25 ते 20 मैल पायी चालून महार सैनिक भीमा कोरेगाव जवळ आले. इथेच बाजीराव पेशव्यांकडून नाराज होऊन निघालेला स्वाभिमानी सिद्धनाक महार सरदार आपल्या निवडक 50-60 शिपायांसह कॅप्टन स्टॉन्टन यांच्यापुढे नतमस्तक झाला. त्यांनी काल घडलेला प्रसंग सांगितला. त्यांनी आपल्या सैन्यात दाखल करून घेण्याची विनंती केली. तुम्ही या व्हिडिओचा पहिला पार्ट पाहिला नसेल तर तुम्हाला नाही समजणार सिद्धनाकांची एंट्री येथे कसे झाली. 1 जानेवारी 1818 रोजी सकाळी 8 वाजता कॅप्टन स्टॉन्टन यांनी एका टेकडीवरून पेशव्यांच्या सैन्याचे निरीक्षण केलं. तेव्हा त्यांना पेशव्यांचे 30,000 सैन्य दिसलं. त्यात 2,000 अरब सैनिक, 5,000 पायदळ, 25,000 घोडदळ कोरेगाव भीमा नदीच्या पलीकडील उजव्या किनाऱ्यावर युद्धाच्या पवित्र्यात असलेले दिसलं. jay bhim मित्रांनो, मी बुद्धभूषण गायकवाड आपले स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण बहुजनांचा गाडलेला इतिहास उकरून काढणे माझे काम आहे. म्हणून या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि यामुळेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूब पोहोचवेल. तर युद्धाला सकाळी 10 वाजता सुरुवात झाली. इंग्रजांच्या तोफेने पेशव्यांना घामच फुटला. श्रीमंत बाजीरावांना हादरा बसून त्यांचे शरीर कंप पावले. डोक्यावरील पागोटे खाली जमिनीवर पडले. प्राणाच्या भयाने व्याकुळ झालेले बाजीराव एका रथाच्या मागे लपले. आकाशातून वळवाचा पाऊस पडावा तसे महार सैनिक पेशव्यांवर बंदुकीच्या गोळ्यांचा वर्षाव करीत होते. या महार सैनिकांनी पेशव्यांच्या सैन्याला जवळजवळ 4 तास शिस्तबद्ध आक्रमक चढाया करून जेरीस आणलं होतं. पेशव्यांच्या सैन्याने योजलेल्या योजनांवर हल्ले करून महार सैनिकांनी त्या नष्ट केल्या. याबाबत महार सैनिकांची बुद्धी, शौर्य, चातुर्य प्रत्ययास येतं. अशा वेळी सेनापती बापू गोखल्यांची बुद्धी चालत नव्हती. तरी पण सेनापती बापू गोखल्यांना एक युक्ती सुचली. ब्रिटिशांची तोफ चालविणाऱ्या चिस्लोमाला ठार केल्याशिवाय पुढे युद्ध करता येणार नाही अशी कल्पना त्याच्या मनात आली. पेशव्यांनी सैन्याच्या मागच्या बाजूने शिरकाव करून ती तोफ चालविणाऱ्या लेफ्टनंट चिस्मोलाच्या दिशेने गेले. पेशव्यांच्या सैन्याने त्याला चोहो बाजूने चक्रव्यूहात घेरले. तरी शेवटचा प्रयत्न म्हणून चिस्मोलाने चक्रव्यूह तोडण्याचा प्रयत्न केला. तेव्हाच पेशव्यांच्या सैनिकाने त्याच्या मानेवर तलवारीचा जबरदस्त फटका मारला आणि त्याचे डोके धडापासून वेगळे केले. धडावर त्यांनी तलवारीने सपासपा वार करून त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे केले. पेशव्यांच्या सैन्याने धर्मशाळा हस्तगत केली. त्या धर्मशाळेतील जखमी सैनिकांना ठार केले आणि लेफ्टनंट चिस्मोलाचे मुंडके एका तलवारीच्या टोकाला अडकून ओरडले, मारला मारला, तोफवाला मारला. हे दृश्य कॅप्टन स्टॉन्टनने पाहिले तेव्हा त्याला भयंकर राग आला. त्याच्या मनात आले, किती क्रूर आहेत हे लोक. धर्मशाळेत महार सैनिक तुटून पडले. येथेही या पेशवे सैनिकांचा महार सैनिकांसमोर निभाव लागला नाही.
पुढे पेशव्यांच्या तोफांनी ब्रिटिश तुकड्यांना सळो की पळो करून सोडले होते, परंतु महार सैनिक शर्तीची लढाई लढत होते. आतापर्यंत अर्ध्यापेक्षा जास्त महार सैनिक ढालीवर तलवारीचे वार झेलत काही जबरदस्त जखमी झाले तर काही कामाला आले. मरता मरता ही प्रत्येक सैनिक 10-20 सैनिकांना मारून धारातीर्थी पडले. धारातीर्थी पडता पडता आणि कुडीतून जीव सोडता सोडताही गरजून सांगत होते, माघार घेऊ नका, पळून जाऊ नका. आपले युद्ध माणुसकीच्या शत्रूशी आहे. समाजाला पेशव्याच्या गुलामीतून मुक्त करायचं आहे. त्यांच्या उत्तेजनार्थ उरलेला महार सैनिक अकराळ विक्राळ रौद्र रूप धारण करून पेशव्यांच्या सैन्याचे कडे तोडत होते, चक्रव्यूह फोडत होते. 1 जानेवारी 1818 रोजी रात्री 9 वाजता हे युद्ध संपलं. पेशव्यांच्या सैनिकांना पळताभुई थोडी झाली होती. बापू गोखले आपले शिल्लक राहिलेले सैन्य व त्र्यंबकजी डेंगळे, विंचूरकर, शिंदे, होळकर यांच्यासह पेशव्यांकडे दुःखी अंतकरणाने पोहोचले. अशा रीतीने महार सैनिकांनी पेशव्यांचा दणदणीत पराभव करून ब्रिटिशांना विजय मिळवून दिला आणि अभूतपूर्व मर्दुमकी गाजवली. पेशव्यांच्या 30,000 अफाट फौजेबरोबर 500 महार सैनिक लढले आणि विजय मिळवला. हा पुन्हा एकदा नागवंशीयांच्या शौर्याचा आणि अन्यायाविरुद्ध ज्वालामुखीसारख्या खतखतणाऱ्या क्रौर्याचा प्रत्यय उभ्या जगास आला. सतत 12 तास न थांबता, अन्न पाणी न घेता महार सैनिकांनी लढून युद्ध जिंकले. अभूतपूर्व युद्ध करून शौर्याच्या दुनियेत अजरामर झाले. शहीद झालेल्या सैनिकांना मानवंदना देऊन त्यांचा अंत्यविधी केला. हा विजय मुकुट घेऊन महार सैनिक पुण्याकडे येत असल्याचे ऐकून जनरल बर्टन अतिशय आनंदित झाला. हा विजय, हे युद्ध महार समाजाच्या अस्तित्वाची लढाई होती, कारण पेशव्यांच्या बाजूने लढून सुद्धा अनेक वर्ष महार समाजास काय मिळाले? आम्ही पेशव्यांच्या बाजूने लढलो असतो तरी पेशव्यांनी आम्हाला गळ्यात मडके आणि पाठीला झाडू दिलाच असता आणि बायका मुलांना हत्तीच्या पायदळी तुडवले असते, असा शब्दच बाजीराव पेशव्याने केला होता. मग का नाही महार समाजाने स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढायची? काय चुकले त्यांचे? जर तुमच्या पोराबाळांना कोणी तुडवणार असेल तर तुम्ही काय कराल? माजलेल्या वळूला सुरी दाखवायचीच असते आणि ते महार सैनिकांनी केले. याचा आम्हाला अभिमान आहे. नागवंशी आहोत. jay bhim.